त्यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे घ्यायचे, भाजलेले शेंगदाणे, थोडं खोबरं, सुकं खोबरं घ्यायचं, कोथिंबीर, आलं आल्याचा तुकडा घ्यायचा एक इंच आणि दहा बारा पाकळ्या लसूण घ्यायचा सोललेला आणि एक सात आठ म्हणजे आपल्या घरात जेवढी माणसं असतील त्याप्रमाणे सिमला मिरची ही प्रत्येक चार तुकडे करून घेतलेली आहे अशी बरोबर. जर तुम्हाला त्यातल्या आतल्या ह्या बिया काढायच्या असेल त्या काढू शकता, नसेल काढायचं तरी काही हरकत नाही. आपण एका मिक्सरच्या भांड्यात हे सगळं वाटून घेणार आहोत. दोन्हीही मसाला वाटून तयार आहे. हे तीळ, पांढरे तीळ, शेंगदाणे आणि जिरे हे बारीक करून घेतले आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं लसूण आणि घरगुती मसाला असेल तर कोल्हापुरी चटणी किंवा आपला काळा मसाला असतो तो आपण मिक्स करणार आहोत. आणि हे सगळं मसाला का नाही एक जीव करून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये बिलकुलही पाणी नाही टाकायचं. तुम्ही तेलही घालू शकता, एक चमचा तेल घालून थोडं पातळ करू शकता, पण पाणी नाही घालायचं त्याच्यामध्ये. चिरून दिलेला आहे, याच्यामध्ये हा मसाला आपण भरणार आहोत. हे पूर्ण एक जीव करून घ्यायचं सगळं. मसाला बाहेर येणार नाही याप्रमाणे. याप्रमाणे आपण सगळं भरून घेऊ. याप्रमाणे आपण सगळ्या मिरच्या भरून घेणार. एक तवा ठेवला आपण गरम करायला. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, एकच चमचा, जास्त नाही. तवा तापलेलाच आहे आपण आणि एक एक करून ह्या सिमला मिरची अशा आपण भरून घेतलेल्या आहेत सगळ्या, न सुटता अशा दाबून घेतल्या त्यासाठी की मसाला बाहेर येऊ नये म्हणून आपण एक एक करून ह्या तव्यावरती सोडणार आहोत. बारीक गॅस करून आपण हे पाच मिनिटं जरा ह्या मिरच्या शिजेपर्यंत आपण ह्याला ठेवणार आहोत. यावर आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस बंद केलेला आहे.
सिमला मिरची पूर्ण तयार झालेली आहे. एकही थेंब पाणी न वापरता आपण बनवलेली आहे. ज्यांना तिखट हवे असेल त्यांनी हिरवी मिरची वाटणात घातली तरी चालेल, पण अशीच शक्यतो छान लागते. कशी वाटली ते नक्की जरूर कमेंटमध्ये सांगा.